परी, भास्कर खेळायचं, चला अभ्यास कर.
अरे पप्पा, थोडा वेळ अजून खेळू द्या की.
किती वेळ झालं खेळती तरी तुझं पोट भराना का नाही? भास्कर, चल अभ्यास कर थोडासा.
पप्पा, तुम्ही मला खेळू देत नाही.
अगं किती खेळायचं असतं परी बाळ, मगाच धरणं बघतोय, बाद झाला आता, पोट भरलं नाही का खेळायचं? चला चला अभ्यास करूया थोडासा.
अहो पप्पा, आता तर खेळायला मुळे आलता, तेव्हा तर तुम्ही अभ्यासाला बोलवतो.
परी एवढ्या लांब बसतात वय, इथं ये की, एवढ्या लांब काय?
पेन पेन काय
ए ए परी, अगं केच पेन लिहितात का पाठीवर? पेन्सिल कुठं आहे तुझी?
द्या की मग.
तुझी काय झाली दिलेली पेन्सिल?
ते खतम झाली की.
खतम झाली की. बघ नीट बघ, पुढ पुढच्या कप्प्यात असेल, नीट बघ तू, नीट बघ.
एवढा अभ्यास केला
केच पेन नसतात लिहित बाळा.
नाही की इथलं काय.
हाय हाय, हे की दिसत तर काहीच नाही बघ तुला, निवळ आंधळी आहे बघ तू. हे बघ धर, काय लिहावं कशाने लिहावं.
पप्पा, माझा झालाय अभ्यास, जाऊ का?
झाला अभ्यास? एवढ्या लवकर अभ्यास झाला का? विचारू का?
हा पप्पा, विचारा काय विचारायचंय, माझा अभ्यास झालाय.
अभ्यास झालाय बर. एक दोन म्हण.
एक दोन.
एक दोन. अग एक दोन पुढं बोल की, नुसतंच एक दोन म्हणती, पुढचं काय येतं का नाही?
एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ दहा.
आणि सात काय खाऊन टाकलं काय?
पप्पा, सात विसरले. सात सात सात.
बर बर, आता वन टू थ्री म्हण बरं.
One two three four five six seven eight nine ten.
Good. एक दोन पण आलं तुला आणि वन टू थ्री पण आलं इंग्लिशमध्ये. आता इकडे लक्ष दे, आता ए बी सी डी म्हणून दावायची.
A B C D E F G.
एवढंच.
A B C D F G त्याच्या पुढचं.
A B C D E F G H I J V W X Y Z. पप्पा, आता जाऊ गो खेळायला?
दमच निघा नाही बघ तुला खेळायला जायला. खेळायला जाऊ का, खेळायला जाऊ का? अजून बाकी आहेत प्रश्न विचारायची.
अहो पप्पा, किती अभ्यास घेताय व? मला कंटाळा आला ह ह करायला.
बर बर, लागली लगेच कटाळा करायला. आता शेवटचा प्रश्न, आठ अधिक नऊ किती?
अहो पप्पा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. काल तुम्ही पाणी प्यायला गेल्यावर काल मम्मीच्या आवडीचा काचाचा ग्लास फोडलाय. सांगू काय मम्मीला? आ सांगू सांगू हं? सांगू काय मम्मीला? आ?
दोघं दप्तर खेळायला जायचं तुला? हा, जा जा खेळायला.
अहो पप्पा, तुम्ही एवढा अवघड प्रश्न विचारताय वय? माझा जीव केवढा आणि तुम्ही किती प्रश्न विचारताव. पप्पा, तुम्ही पुढे अवघड प्रश्न विचारू नका. तुम्ही कुठं न गेलेला मम्मीला सगळं सांगेन. मी आता शिक फक्त ग्लास लपवलाय.
जा बाई, तुला जवळ खेळायचे तवर खेळ, मी काय तुला बोलवत नाही, जा.